और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
समोर ताट ठेवून असंच जेवतो ना का असं नाही ना? किती जण असं जेवतात? जरा विरोधकांना सांगा ना, अरे बाबा आम्ही सरळ जेवू ना, भारतीय जनता पार्टी वरती पण आहे आणि खाली पण आहे. अरे घरात घरात जाऊन सांगायला लागेल आणि एकदम पटवून गावठी भाषेत एकदम असं जेवायचं का असं ठरवा, सब कुछ हमारा है भाई. लोकांना चांगली भाषेत सांगा, भूल थापायत ना त्यांना बळी पडू नका. लोक लाख सांगतील आणि लोकांनी सांगितलं पाहिजे, प्रत्येकाच्या मनाचा प्रश्न आहे. कोणी काय सांगावं कोणी काय करावं हे वेगळा प्रश्न आहे, पण आपण तर खरं सांगितलं पाहिजे, जे लोकांना पटेल तेच सांगितलं पाहिजे. आणि लोकांना पटेलच ना, का नाही पटणार? मला सांगा, आपले देवेंद्रजी माणूस कसा आहे? अरे नावातच देव आहे, सांगा हे लोकांना. हे या सगळ्या गोष्टी कशाला नाही सांगायच्या आपण लोकांना? असं नाहीये ना, आपण कोणासाठी करतोय? बघा, देश, देव, देश आणि धर्म या तीन गोष्टी ज्या आहेत ना, या ठासून भरल्या आहेत आमच्या नेत्यांमध्ये. मग ते नरेंद्र मोदीजी असो किंवा देवेंद्रजी असो, हे जर त्यांच्यामध्ये ठासून भरलंय ना, तर आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही खाली काय सांगणार आहे हे आपण ठरवलं. कार्यकर्त्यांनी या 17 दिवसामध्ये ठरवलं पाहिजे, प्रत्येक घर थांबून नाही चालणार, थांबून चालणार नाही. या 17 दिवसामध्ये हा कॉन्फिडन्स निर्माण करायला हवा की जो मतदार, मी एक पिक्चर पाहिला होता, मला पिक्चर आता आठवत नाही, परंतु तो पिक्चर मी पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तो अंबरनाथसाठी किती योग्य आहे. हे एक मराठी पिक्चर आहे, निवडणुकीच्या संदर्भातला पिक्चर आहे. तुम्ही कोण जास्त पिक्चर बघत असाल ना त्याला लक्षात येईल काय आहे तो पिक्चर माहिती आहे का? एक गाव आहे, अंबरनाथ सुद्धा तसं गावच आहे. या अंबरनाथच्या गावामध्ये निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये लोक घाबरतायत मतदान करायला, कोणाला करावं काय करावं, कारण लोक समोरची तशी आहेत, त्यामुळे लोक घाबरतायत. तर त्यावेळेला असं होतं की एक म्हातारा माणूस, ती रेष अशी दाखवली आहे पूर्ण सफेद अशी रेष, आणि त्या सफेद रेष आहे, त्या सफेद रेषेवरती काठी टेकत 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 ते आजोबा आहेत, ते आजोबा ती रेष पूर्ण करतात. ते जातात, ते जातात आणि काय करतात, ज्याला योग्य माणूस आहे ना त्याला जाऊन मतदान करतात. ते पाहिल्यानंतर अखंड गाव निघतो आणि तो गाव जाऊन तेच करतो जे ते आजोबा करतात. पिक्चर कोणी पाहिलाय का? तो किती जणांनी पाहिलाय? ज्यांनी पाहिलाय ती कॅसेट आहे ना किंवा ते जरा काढा आणि अंबरनाथ मध्ये दाखवा. मी हे का सांगतोय, माणसांना प्रत्येकाला त्रास आहे. कचरा कुठे टाकावा, काय करावं, काय करू नये. अरे काय नाही खाल्लंय या लोकांनी, सगळं खाल्लंय. म्हणून हे सगळं सगळं लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. हीच ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे. आम्ही कोणावरती टीका करण्यासाठी नाही, परंतु एक जी गोष्ट आहे ना की एक काही आपली लोकच म्हणणार आहे की अंबरनाथ आम्हाला स्वच्छ करायचं आहे, अंबरनाथ आम्हाला हे सगळं करायचं आहे, हे नाही करू शकत. करण्यासाठी काय लागतं माहिती आहे? काय लागतं? जिगर लागतं. आणि त्यासाठी स्वतःच त्यामध्ये मला माझं शहर हे चांगलं करायचं आहे, हे कोण करू शकतं?
भारतीय जनता पार्टी.
कारण ही पार्टी जी आहे ती विचारधारेबरोबर चालते. देवेंद्रजी काय सांगतात? देवेंद्रजी हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत, योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी बसवा, आज बसवा, 5 वर्ष मी त्या सगळ्या गोष्टी करेन, पण योग्य व्यक्ती बसवा.
योग्य नगरसेवक निवडून द्या. आणि योग्य नगरसेवक जर निवडून द्यायचा असेल, इथे असणाऱ्या प्रत्येकाला विनंती एकच आहे, मतदान मागायला ज्या ठिकाणी जाणार आहात ना त्या ठिकाणी आपल्या पॅनलसाठी मतदान मागा. खालची 2 मतं आणि वरचं असणारं नगराध्यक्षाचं मतदान. आपल्याला दिशाभूल करणारे अनेक जण मिळतील. मी तुलाच मतदान करेन मला असं वाटतंय सांगणारे भरपूर बोलतील, पण लक्षात घ्या, हा धोका होईल कदाचित तुमच्याशी किंवा कदाचित अंबरनाथशी. त्यामुळे लक्षात काय घेतलं पाहिजे, पॅनल टू पॅनल कमळ. तुमचं मत कमळाला याचा अर्थ नरेंद्र मोदीजींना, तुमचं मत कमळाला याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांना, तुमचं मत कमळाला याचा अर्थ योग्य व्यक्तीला. हे लक्षात घ्या. अनेक उदाहरणं आहेत आमच्याकडे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक काम, प्रत्येक योजना केंद्र पुरस्कृत आहे, राज्य पुरस्कृत आहे. त्यामुळे केंद्रात राज्यात दोन्ही ठिकाणी एनडीए आणि महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना चिंता करायची गरज नाही. आम्हाला काय विचार करायचा आहे, आम्हाला झोकून देऊन काम करणं, प्रत्येकाने घराघरात जाऊन हे पटवून दिलं पाहिजे की हे मतदान पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणार आहे. पुढच्या पिढीचं भविष्य म्हणजे समजून घ्या, पुढची पिढी जी आहे, पुढच्या पिढीला जे जे आवश्यक आहे, जर चुकीच्या व्यक्तीच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी गेल्या तर पुन्हा तेच तेच आणि तेच, पारदर्शकता राहणार नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज आपण सर्व कार्यकर्त्यांना, प्रत्येक कार्यकर्त्याला याची जाण असली पाहिजे की तुम्ही आम्ही सर्वजण संघटनात्मक दृष्ट्या इतर कार्यक्रम करतो. आम्ही या भागांमध्ये तिरंगा रॅली काढली, आम्ही इथे स्वच्छतेची मोहीम करतोय.
एक ना अनेक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केले. चांगल्या पद्धतीने प्रतिसादही मिळतो. प्रत्येक इथल्या असणाऱ्या नागरिकाच्या मनामनामध्ये हर हर मोदी, घर घर मोदी आहे. प्रत्येकाला असं वाटतं की होय, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात हा देश सुरक्षित आहे. ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि ही भावना जी आहे ही त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला या मतदानाच्या दिवशी किंवा या सर्व विषयामध्ये ही 50 कुटुंब, या 50 कुटुंबांना हे पटवून देणं की तुमचं मतदान राष्ट्रीयत्वासाठी मतदान आहे, तुमचं मतदान हे राष्ट्रीय आणि राष्ट्रीय भावना जपण्यासाठी मतदान आहे, हे आम्हाला पटवून दिलं पाहिजे. जात धर्म या व्यवस्था नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण पाहिलं असेल, कोणतीही योजना कोणतीही जात धर्म बघून केलेली नाही. अन्न सुरक्षा योजना असेल, 80 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं जात आहे. कुठचीही जात धर्म बघून ही योजना केलेली नाही. ही नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केली. हे एक लक्षात घेतलं पाहिजे. करोनाच्या काळामध्ये मिळालेली आपल्याला लस गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत यांना सर्वांना मोफत दिली गेली, ही आपण सर्वजण पाहतोय. त्यामुळेच आपण आज जे श्वास घेतोय ते त्यामुळेच घेतोय, हे आपण लक्षात घ्या. हे आपण लोकांना समजून सांगितलं पाहिजे. मी बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. 2014च्या अगोदर 6 तास लोड शेडिंग होतं, 6 तास लोड शेडिंग. आज हे लोड शेडिंग नाहीये. मानवी स्वभाव आहे, विसरतो, काल केलेला आज विसरतो. त्याला आठवण करून दिली पाहिजे की लोड शेडिंग मुक्त महाराष्ट्र कोणी केला तर तो भारतीय जनता पार्टीने केलाय, हे आपण आठवण करून दिली पाहिजे. अनेक गोष्टी सांगता येतील, आरोग्याच्या सोयीबद्दल सांगता येईल. आयुष्यमान कार्ड जे आहे 5 लाखापर्यंतचा विमा गरीबातल्या गरीबाला मताने जिंकायचा आहे, हा कॉन्फिडंट आपल्यामध्ये असला पाहिजे.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता असला पाहिजे. त्याने या 50 घरांची चिंता करा. बाहेर अनेक गोष्टी होतील, अनेक आमिषांना होतील, अनेक जण अनेक प्रकार करतील, परंतु भारतीय जनता पार्टीने टार्गेट ओरिएंटल काम करायला हवं. 51% लढाई जर जिंकायची असेल तर माझ्याकडे असणारी 50 कुटुंब, की ज्या 50 कुटुंबांना मी समजवू शकलो आहे की भारतीय जनता पार्टीला मतदान का करावं, त्यांचं मतदान 100% कसं होईल, त्यांचं मतदान 100% कसं होईल, त्या कुटुंबातलं मतदान 100% कमळासमोर कसं होईल, याची योजना ही तुम्हाला येणाऱ्या 17 दिवसामध्ये करायची आहे. हे 17 दिवस हे इतरांसाठी खतरा असले पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला या पेटून उठून काम करायला सुरुवात कराल त्यावेळेला विजयश्री तर तुमचीच आहे, परंतु तो कॉन्फिडंट जो आहे तो कॉन्फिडंट हा तुम्हाला आणि तुमच्या बरोबरच्या असणाऱ्या प्रत्येक सहकार्यामध्ये तयार करणं हे गरजेचं आहे. आपली टीम वाढवण्याचा प्रयत्न करा. आज इथे असणारे काही उपस्थित राहू शकले असतील, परंतु काही कार्यकर्ते की जे जे कामावर गेले असतील, परंतु त्यांना सुद्धा काम करण्याची इच्छा आहे, असे प्रत्येक जण अशी एक आपली भक्कम टीम करा. आपल्या बरोबर आपल्या खाली अशी टीम करा. प्रत्येकाने आपल्या बरोबरच्या अशा टीमला जसं आज मी सांगतोय त्याच पद्धतीने खाली त्यांना सगळ्यांना आपल्याला हे सांगितलं पाहिजे की ही निवडणूक काय, ही जिंकायची आहे आणि त्यासाठी झटलं पाहिजे. पूर्णच्या पूर्ण घराघरामध्ये पिंजून काढला पाहिजे, प्रत्येक घर पिंजून काढलं पाहिजे आणि त्या प्रत्येक घरामध्ये कमळाचा प्रचार हा एवढा जोरात झाला पाहिजे की येणारा प्रत्येक जण विरोधकांना सुद्धा असं वाटलं पाहिजे की कमळाचंच बटन दाबावं. काही लोकांना वाटायला सुद्धा लागलंय, काही म्हणायला लागले की कमळाचं बटन दाबलेलं बरं.
त्यामुळे हा कॉन्फिडन्स विरोधकांमध्ये पण निर्माण करा की त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे, होय यावेळेला कमळाशिवाय पर्याय नाही, कमळाशिवाय हे लोकांना सांगत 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 लोकांपर्यंत पोचा. नक्की पोचाल? किती जण जाल? 50-50 घरांमध्ये किती जण जाल? बरोबरच्या अजून लोकांना कसं प्रोत्साहित कराल? कराल ना? मी पुन्हा एक सभा घ्यायला येणार आहे. कार्यकर्त्यांबरोबर बोललोय आणि सभेमध्ये जे राजकीय बोललं पाहिजे ते बोलेल, पण आज जे कार्यकर्त्यांना सांगितले ते कार्यकर्त्यांनी घराघरामध्ये हा कान मंत्र जो आहे, कान मंत्र म्हणायचं ना, हा कान मंत्र जो आहे हा सगळा सगळा नरेंद्र मोदीजींनी मला दिला, मी देवेंद्रजींकडून माझ्याकडे आलाय, त्यामुळे मी तुम्हाला दिला, बरोबर आहे. त्यामुळे हे सगळे सगळं लोकांपर्यंत पोहोचवा आणि पूर्ण ताकदीने पूर्ण क्षमतेने आपला नगराध्यक्ष आणि आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांना प्रचंड बहुमताने जिंकून देण्याचे आपण साक्षीदार व्हा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. मी सुद्धा झालो नाही, मी हिंमत पण केली नाही सीए होण्याची. फार कमी लोक या सीए ची परीक्षा देतात आणि पास होतात. आता ही सीए पण आहे, पास झालेली पण आहे, सगळंच आहे हिच्याकडे. आता कुठे बघा, आता हातामध्ये हा अंबरनाथ दिला पाहिजे आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या स्वप्नातील अंबरनाथ येणाऱ्या काळात पारदर्शक पद्धती तीच घेऊन जाऊ शकते की जिला या सगळ्या गोष्टीची मध्ये हे एवढंच फक्त सांगितलं पाहिजे की हे रोज रोज जे झगडे आहेत ना, जंगलराज तो बिहारमध्ये होता, जंगलराज बिहारमध्ये, आता तो बिहार मधला पण संपलाय. अंबरनाथचा संपवायचा आहे की नाही हे सांगायचं प्रत्येकाला. हा संपला पाहिजे ना, जंगलराज जर संपवायचा आहे ना तर काय करायला पाहिजे, तर पुन्हा एकदा योग्य व्यक्तीलाच करायला पाहिजे. जर पुन्हा चुकीच्या हातामध्ये हे सर्व गेलं तर काय होणार आहे? यांची ताकद, यांची असणारी मी हे सगळं करू शकतो हे त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना हे सांगितलं पाहिजे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातच, देवेंद्रजींच्या नेतृत्वातच केंद्रातलं नरेंद्र मोदीजींचं एनडीएचं सरकार आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.